जे आदिवासी आज आम्ही महाराष्ट्र राज्याचं मंत्रालय म्हटलं जातं त्या ठिकाणी आदिवासी समाजाच्या विविध समस्या गेल्या पंच्याहत्तर वर्षापासून आदिवासी समाजाच्या जल जमीन जंगलच्या लढाईसाठी शासन दरबारी शासन परि परिपत्रक शासन निर्णय निघतोय पण त्याची अंमलबजावणी होत नाही. त्यासाठी आदिवासींच्या ज्या जमिनी आहे गैर आदिवासी बोगस आदिवासी यांनी हडप केलेले आहे, त्याच्यावर कोणती कारवाई नाही झाली. त्या संदर्भात आज आम्ही <coughs> मंत्री महोदय मुख्यमंत्री साहेबां साहेबांना निवेदन दिलं आहे. तसेच महसूल मंत्री बावनकुळे साहेब यांना पण मंत्री यांना पण निवेदन दिले का गेल्या पंच्याहत्तर वर्षापासून शासन निर्णय करतोय पण त्या अधिकाऱ्यांना व जे कागदपत्र करणाऱ्या खोट्या सह्या करणाऱ्या त्यांच्यावर कोणती कारवाई होत नाही. न्यायालयीन प्रक्रियेमध्ये अटकून आजही भूमिहीन करत आहे आणि शासनाने आता एक निर्णय घेतला का भाडेपट्टाने द्यायचे. जर ती जमीन आम्हाला कसण्यासाठी दिली तर मग आजही भाड्याने भाड्याने भाडेपट्टा देणार आहे. तर शासन काय म्हणतंय, तुम्हाला कसण्यासाठी दिलेली ती भाडेपट्टा देण्यासाठी नाही दिले आणि शासनच आज असं करतंय. आणि ज्या शास शासनाने आदिवासी जमिनी खरेदी होत नाही असं म्हणतं शासन आणि त्या त्या जमिनी आज कलेक्टरच्या आदेशाने व मंडळ अधिकारी तहसीलदार यांच्या आदेशाने त्या जमिनी आज गैर आदिवासींच्या नावे होत आहे, कारण त्यांची फसवणूक होते आहे, त्यांच्या विविध समस्या आहे. आज त्या आम्ही त्यांचा पाढाच वाचून सांगितला तरी सर्व आदिवासी समाजातील महाराष्ट्र राज्यातील सर्व आदिवासी समाजाला वन जमिनी गायरान जमिनी व स्वतःच्या जमिनी व इतर लोकांनी कब्जा केलेला आहे आणि नव्याण्णव वर्षाच्या ज्या जमिनी आहे त्या आपल्याला मिळाल्या पाहिजे. त्यानंतर आपल्या मच्छीमार सोसायटी आहे तिथे आज काय झालंय, बोगस आदिवासी घेऊन त्या मच्छीमार निलाव घेऊन आपल्या लोकांना भूमी म्हणजे त्यांना मच्छीमाराला उदरनिर्वाह कर, करण्यासाठी साधन नाही आलंय. असे या शासन निर्णयाविरोधात आपल्याला लढायचंय. तरी आपण सर्वांनी एक तारखेला एक नोव्हेंबरला दोन हजार पंचवीस रोजी आझाद मैदानावर आपले जे कागदपत्र असतील ते घेऊन तुम्ही उपस्थित राहायचे. आपण तात्काळ आपण त्या त्या त्यानुसार मंत्री महोदयाकडून त्यांच्या लेखी स्वरूपात आदेश घेऊन आपल्या लव लवकरात लवकर आपल्याला तो निर्णय होऊन आपल्या स्वतःच्या जमिनी आपल्याला मिळाल्या पाहिजे, वारसाला मिळाल्या पाहिजे. ज्या सोसायटी बंद पडलेल्या आहे त्याच्याची पूर्ण पुरण बांधणी होऊन ते आपल्या नवीन जे सभासद होईल त्यांना देण्यात यावे, यासाठी आपण या संघर्ष आहे. तरी सर्व आदिवासी बांधवांनी फोन आला का, तरी सर्वांनी या उपोषणाला आमरण उपोषण आहे त्या ठिकाणी एक तारखेला उपस्थित राहायचं आहे व तुम्हाला स्क्रीनवर नंबर दिला जाईल, त्या नंबरवरती तुम्ही संपर्क करायचा आहे. त्यानुसार सर्व आपले जे काही अडचणी असतील समस्या आहे आम्हाला तुम्ही त्या आमच्यापर्यंत पोहोचवावे व तुमचे कागदपत्र आमच्या पर्यंत पोहोचवावे अशी विनंती करतो. जय शबरी माता, जय एकलव्य, जय आदिवासी. लय मोठा झाला व्हिडिओ, असा सुरू आला.